लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. या दिवशी मिळणार सप्टेंबरचा हप्ता. सरकारचा जी आर आलेला आहे. तर कोणत्या दिवशी लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ऑगस्ट महिना उजळलेला आहे. ऑगस्ट महिन्याचे पहिले सात आठ दिवस संपलेले आहेत, तरीही सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळाला नव्हता. त्यामुळे लाडक्या बहिणी चिंतित होत्या, सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार. त्या लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर नवीन जी आर आलेला आहे, तो नेमका जी आर काय आहे हे आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वार्षिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजच जी आर आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरता सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात मागणी सामाजिक सुरक्षा कल्याण वित्त विभागाच्या दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माही सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या लेखाशीर्षाखाली सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टाखाली रुपये चारशे दहा कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख सचिव महिला व बालविकास विभाग यांनी अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर चारशे दहा कोटी निधी या लाडक्या बहिणीसाठी सरकारकडून निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी निधी निधी वितरित केलेला आहे. तर येत्या तीन ते चार दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होऊ शकतो. तर आता हा प्रश्न पडला आहे, लाडक्या बहिणींना हा प्रश्न पडला आहे की ज्यांचे ई के वाय सी झाले नाही तर त्यांना हप्ता आता मिळणार का? काही ई के वाय सी करण्यात अडचण येत आहे, त्यामुळे त्यांचा हप्ता अडकू शकतो का? हा प्रश्न देखील लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आहे. तर सर्व ज्याची ई के वाय सी झालेली आहे आणि ज्यांची ई के वाय सी झालेली नाही त्यांनासुद्धा आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनी ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यावी.